वाला आहे. राजांची मूर्ती दाखवतो. या असणाऱ्या तोफा जुन्या आहेत. साडेसहाशे किलो तोफेचं वजन, साडेचार किलोमीटर तोफेचा मारा. तोफा बुरुजांवर होत्या, दाखवायला इकडे आणून ठेवलेल्या आहेत. शिवाजी राजांनी गडाच्या पायथ्याला अफजल खानाला फाडला म्हणून तुमचा जंगम गाईड तुम्हाला हे सांगतो, फिक्र न कर नादा ये शिवा का अखाड़ा है, फिक्र न कर नादा ये शिवा का अखाड़ा है, जिसने एक ही दम में यहाँ अफजल को उखाड़ा है. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आता एक महत्वाची गोष्ट अशी, आपण गडावर आलो, मग गडावर आल्यानंतर जर तुम्ही थकला असाल, तुम्हाला थोडी एनर्जी हवी तर कोल्ड्रिंक प्यायचं नाही. इथं ताक लस्सी गडावर भरपूर आहे. खालच्या गावातली लोक दूध गडावर आणून देतात. हिरकणीचा इतिहास माहिती आहे ना, त्यामुळे जर मला हे सांगायचंय, प्यायचंय तर ताक लस्सी कोकम असं प्या. त्याच्या आधी इथं चौथऱ्यावर ज्यांना जायचंय, समोर बोर्ड लावलाय, चपला बूट काढून जावा, फोटो वगैरे काढा आणि या मार्गाने सरळ खाली उतरायचंय. माझं काम संपलंय.